म्हणून सांगतो, पसरू सुद्धा देऊ नका. मुसलमानाला सांगतो आणि हिंदूलाही सांगतो आणि विशेष करून मराठ्याच्या पट्ट्यालाही सांगतो, पसरूही देऊ नका.
माझी विनंती, मराठ्यांच्या पोरांनो अडकवू नका. अरे वा, वर्षभर जरांग्या म्हणतोय बाहेर निघा, रस्त्यावर उतरा, दंगली करा, जाळपोळ करा, मराठ्यांची पोरं आवरले जाणार नाही. नालायक नीच औरंग्याचा विषय आला तर हा म्हणतो बाहेर पडू नका रे, बाहेर पडू नका, घरातच बसा, घरातच बसा.
अरे बघणारे दोन शेतीत आपण तेच गुंतून टाकू. आता गरीबात लेकर गुंतणार. दिवा चांगला लावा म्हणतात, अगरबत्ती वासाची न्या शेंटेड, तिथं गोमूत्र शिपण्याऐवजी ते आज 70 अत्तर चित्रा शिपडा, त्याचा बोचा धुवून काढायच्या पार यांची तिकडून तयारी. हा?
जो राडा नागपूरला प्री प्लॅनिंग करून केलेला आहे ना, आणि नागपूरची दंगल झाल्यानंतर जे काय भडकवण्याचं काम चालू आहे आणखी, आणि हिंदू मुलांना बरं का, ए मराठ्यांना तर माझी विनंती रे बाबांनो, विनंती मराठ्यांच्या पोरांनो अडकवू नका. अरे वा, वर्षभर जरांग्या म्हणतोय बाहेर निघा, रस्त्यावर उतरा, दंगली करा, जाळपोळ करा, मराठ्यांची पोरं आवरले जाणार नाही. कोणची मराठ्यांची? मुघली मराठ्यांची. आणि आज ज्या वेळेला त्या नालायक नीच औरंग्याचा विषय आला तर हा म्हणतो बाहेर पडू नका रे, बाहेर पडू नका, घरातच बसा, घरातच बसा, मराठ्यांच्या पोरांनो आपण अडकून जाल, आपल्या मायबापाला गरज आहे. तुझ्या दंगलीत मध्ये ज्या वेळेला ते दगडफेक करत होते तेव्हा नव्हती का त्यांच्या मायबापाला गरज रे त्यांची? ए दोन तोंड्या गांडूळ मांडूळ, किती बेकार आहे रे तू. तुझ्या दंगलीत घेतला का वापर करून त्यांचा? भिकार हाड्या. दंगा हा शरद पवारांनी प्री प्लॅनिंग करून केलेला आहे. होईल ना चौकशी होईल ना, त्यावेळेला निघेल बाहेर सगळं. हे सगळं कटकारस्थान शरद पवाराचं आहे, सगळं कटकारस्थान. आतापर्यंत हिंदू धर्माच्या विरोधात मध्ये सगळ्यात जास्त गरळ ओकणारा, सगळ्यात जास्त विरोध करणारा, सगळ्यात जास्त दंगली पेटवणारा जर कोण माणूस असेल ना तर त्याचा अवॉर्ड शरद पवाराला द्यावं.